आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडके माध्यमिक विद्यालय शिरढोण स्काऊट गाईड मेळावा संपन्न. Raigad OV News. आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडके माध्यमिक विद्यालय शिरढोण स्काऊट गाईड मेळावा कांचन मुकादम यांच्या शिरढोण येथील फार्म हाऊस येथे दिनांक जानेवारी 27 रोजी आयोजित करून सीएनजी पंपाचे संचालक घनश्याम मुकादम साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. स्काऊट गाईड यांनी आपल्या तंबूची उभारणी अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित केली. तसेच समोर सजावट करताना निसर्गाला कोणती हानी पोहोचणार नाही याची काळजी घेतली आहे. तसेच तंबूजवळ चप्पल ठेवण्यासाठी स्टँडची उभारणी केली होती. शालेय पोषण आहार अधीक्षक श्री नवनाथ साबळे साहेब तसेच सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे क्या बांटिया माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य भगवान माळी सर, माजी मुख्याध्यापक प्रल्हाद गायकवाड सर तसेच राज्य मुख्य प्रशिक्षक आयुक्त श्री कांबळे साहेब, रायगड जिल्हा गाईडर सौ सरिता डफळ मॅडम, डीकेसी गाईड सौ मोहिते मॅडम आणि विजयकुमार जंगम सर यांचे स्काउट गाईड यांच्या हस्ते स्वागत करून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीनंतर संध्याकाळी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने भोजन तयार केले. मान्यवरांनी भोजनाचे परीक्षण केले, त्यानंतर भोजनाचा आस्वाद घेतला. रात्री ठीक 8:30 वाजता शेकोटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे संचालक विवेक मोहिते सर यांच्या हस्ते शेकोटीचे उद्घाटन करण्यात करून विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. याप्रसंगी बांठिया माध्यमिक विद्यालयाचे उपप्राचार्य अशोक आंब्रे सर, हनुमान ससर सर, खडतर सर आणि अहिरे सर, PT Patil sir, माजी मुख्याध्यापक युवराज सूर्यवंशी सर उपस्थित होते. स्काउट आणि गाईड विद्यार्थ्याच्या सुप्त गुणांना, कलागुणांना वाव देण्यासाठी, आपली संस्कृती जतन करण्यासाठी शेकोटीचा प्रोग्राममध्ये आपली कला सादर केली. रात्री पेट्रोलिंगचा केली. दिनांक 28 रोजी विद्यार्थ्यांनी लवकर पहाटे उठून स्नान, संध्या उरकून प्रार्थना घेतली. नंतर सकाळी अल्पोपहार झाल्यानंतर गावची जत्रा आयोजित करण्यात आली. त्यानंतर दुपारच्या जेवणानंतर आभाराने कार्यक्रमाचे समारोप करण्यात आले. संपूर्ण स्काउट आणि गाईड विद्यार्थी, scout D K. Patil sir, guider madam, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, स्काउट गाईडरांचे तसेच ज्यांनी ज्यांनी या स्काउट गाईड मेळाव्यासाठी सहकार्य केले या सगळ्यांचे मुख्याध्यापक छगन तिरमले सर यांनी अभिनंदन केले आहे.
आज दिनांक 27/1/2026 ते 28/1/2026 पर्यंत 2 दिवसाचा शालेय स्काउट गाईड कॅम्प कंचन सेठ यांच्या फार्म हाऊसवर आहे आणि या 2 दिवसाच्या शिबिराचं आयोजन आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके माध्यमिक विद्यालय शिरढोणच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी 125 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि 15 शिक्षक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आजपासून या मेळाव्याला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आज या मेळाव्याला खास उपस्थिती म्हणजे आमचे महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण आयुक्त माननीय कांबळे सर, त्याचप्रमाणे बांटे हायस्कूलचे प्राचार्य माळी सर, त्याचबरोबर आमच्या जिल्हा गाईड प्रशिक्षण आयुक्त सरिता डप्पळ मॅडम, केंद्र प्रमुख जयश्री मोहिते मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी साबळे साहेब आणि आमचे सावळे हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री PL Gaikwad sir यांनी भेट दिलेली आहे आणि या भेटीद्वारे आणि सर्व संघांना भेट दिलेले. त्याचबरोबर या ठिकाणी CNG पंपाचे मालक श्याम मुकादम यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि या सर्वांनी भेट देऊन आमच्या सर्व टेंटची पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर स्कूल कमिटीचे आमचे चेअरमन माननीय पांडुरंगजी मुकादम साहेब आणि त्याचबरोबर उदय पवार साहेब या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी सुद्धा सर्व सदस्य यांनी आमच्या या तंबूला सर्वांनी भेट दिलेली आहे आणि आमच्या 2 दिवसाच्या शिबिराला त्यांनी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मेळावा अगदी निसर्गरम्य वातावरणात हा मेळावा संपन्न होत आहे. या ठिकाणी सर्व स्काउट गाईडचे विद्यार्थी आनंदी आहेत. मेळाव्यात चांगल्या प्रकारे त्यांनी सहभाग घेतलाय आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी यथोचित प्रयत्न केले. त्याचबरोबर आमचे मित्र जंगम सर यांनी आम्हाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि भेट देऊन या मेळाव्याचं त्यांनी सर्व छायाचित्रीकरण केलेलं आहे. Raigad OV news channel यातर्फे ते आमचे सर्व छायाचित्रीकरण आणि प्रसारित करणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आता उद्याचा बी कार्यक्रम या ठिकाणी आहे, गावची यात्रा आहे. त्या यात्रेसाठी सर्व पालकांनी या ठिकाणी मेळाव्याला उपस्थिती दर्शवावी आणि या मेळाव्याची शोभा वाढवावी अशी आमच्या विद्यालयाच्या वतीनं सर्वांना विनंती आहे. त्याचबरोबर आमचे मुख्याध्यापक या ठिकाणी 2 शब्द बोलत आहेत, त्यांना मी विनंती करतो 2 शब्द बोला.
आजचा हा स्काउट गाईडचा मेळावा विद्यार्थ्यांच्यासाठी स्वावलंबन आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण कशा पद्धतीने राहू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ताच विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं जेवण हे टेस्टसाठी आलेलं आहे. अतिशय सुंदर असं त्यांनी चिकन, मटन, भात आणि मच्छी हे सुद्धा त्यांनी स्वतः चुलीवरती तयार केलेलं आहे.
कौल फ्राय चिकन, चिकन कौल फ्राय.
चिकन कौल फ्राय त्यांनी तयार केलेला आहे. त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आणि सर्व विद्यार्थी तंदुरुस्त सुद्धा आहे. या विद्यार्थ्यांनी आहे त्या परिस्थितीमध्ये आहे ते साहित्य वापरून एक चांगली अशी पाककृती आपल्या समोर सादर केलेली आहे. विद्यार्थी हा स्वावलंबी झाला पाहिजे हेच शिक्षण स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलं जातं आणि यामधूनच एक चांगल्या स्काउट आणि चांगली गाईड निर्माण होत असते. ज्या वेळेस आपल्या समोर अडचणी असतात त्या अडचणीवरती कशी मात करायची हे एक चांगलं शिक्षण या मेळाव्याच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना आमचे सर्व स्काउटर गायडर हे देत असतात. आणि खास म्हणजे आनंद होतोय की राज्य स्काउट गाईडचे संचालक आणि जिल्हा स्काउट गाईडच्या संचालिका या मेळाव्यासाठी खास इथे उपस्थित राहिल्यात आणि आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह त्यांनी वाढवला. बरेच असे मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेत, त्यांचं सुद्धा मी विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक या नात्याने हार्दिक स्वागत करून आभार मानतो आणि असाच या मेळाव्यासाठी येणाऱ्या सर्वांचं वेळोवेळी स्वागत करेल. आमचे मित्र Jangam Sir हे ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना विनंती केलेली आहे त्या त्या वेळेस त्यांनी Raigad OV News चॅनलच्या माध्यमातून आमच्या या आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडकेच्या कार्यक्रमांना प्रसिद्धी दिलेली आहे आणि ते आज शेकोटीच्या कार्यक्रमाला सुद्धा थांबणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं जर शक्य झालं तर लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूब वरून प्रक्षेपित केलं जाईल अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपण आलात त्याबद्दल आपले हार्दिक आभार. धन्यवाद सर.
आपल्याला खास शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत मान्य श्री
हळूहळू
माझे मित्र स्काउटर श्री वेळेकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. वेळेकर सर.
माझे भाऊ शाल आणि हे द्या तोपर्यंत गॉगल द्या सर. सर तोपर्यंत हे द्या. मध्ये पट ठेवतो ना, नाही करून टाका तुम्ही.
राहू दे, शूटिंग चालू राहू.
मध्ये थांबवले ना,
नाही थांबू.
आहे की तुम्ही एवढं छान जेवण एवढं लहान वयात बनवलं. ज्या वयामध्ये तुम्हाला आई वडील जेवायला देतात त्या वयामध्ये तुम्ही हे जेवण बनवलेलं आहे. हे जे तुम्ही हे काय बनवलेलं आहे?
तंदुरी.
तंदुरी चिकन. ती कशा प्रकारे बनवली आहे?
ती मॅरिनेट केली का ह्या ठेवायची झाली, त्याच्या खाली कोळसे ते आगीवर पेटून ते थांबवायचे, नंतर मग ते त्याची जी ऊब जाते ना तिच्यावर ते फ्राय करायचं.
Very good. आणि हे कौल चिकन कसं बनवलं?
मी कौल आणले, साफबीफ केले, त्याच्यावर थोडासा तेल बिल सोडला आणि त्याच्यावर ते मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते टाकले.
Very good. आणि हे काय बनवलंय?
रस्सा.
आणि ह्याच्यावर तुम्ही रस्सा टाकला की वरण आहे?
रस्सा.
रस्साच टाकलाय. आता मॅडम सांगतील की ह्या सगळ्याची टेस्ट कशी आहे.
एकदम छान. मी स्वतः.
मॅडम.
खूप छानच टेस्ट आहे. तुम्ही कितवीला आहात? सातवीला असून, मुलं असून, म्हणजे आम्ही स्त्रिया
छान बनवू शकतो.
हे छान बनवू शकत नाही. तेवढं खूप छान तुम्ही बनवलेले आहे. तुमचे खूप खूप अभिनंदन.
आणि तुम्ही जेव्हा हे बनवत होतात तेव्हा मी दोन वेळा तुमच्याकडे फेरी मारली. तुमचा जो काही उत्साह होता, मी सरांनी येऊन सुद्धा बोलली की हा पहिला टेंट आहे, खूप उत्साही मुलं आहे. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. ह्याच्यातून एखादा तुमच्यामधला मोठा होऊन मोठा खूप बनेल असं मला वाटतंय. बनवलेलं आहे, कसं बनवलंय
आधी चिकन आधी टोपात पूर्ण धुवून घेतला, नंतर मीठ आणि हळद टाकून परत धुवून घेतला, नंतर त्याला मसाला लावून कालवून करायला ठेवला 5-10
सांगा, तुम्ही काय केलं?
तुमचा उपवास आहे.
मिनिटं. नंतर ते काढून नंतर ती बिर्याणी झाली तर जालीवर जाली टाकून त्याच्यावर तेल बी लावून मग.
सर, मीठ बीट व्यवस्थित आहे.
बरं, ह्याच्या सोबत तुम्ही काय खाणार आहे?
एकदम बेस्ट.
फक्त तंदुरीच केली की अजून काही केलंय पदार्थ?
त्याच्याबरोबर काय आहे?
तंदुरी, फक्त तंदुरी केली का?
भात, भाजी, चपाती.
नाही, अजून बिर्याणी बनवायची.
बनवायची आहे. कितवीची मुलं आहात तुम्ही? नववीची. Very good. हा प्रयत्न यांचा अतिशय चांगला आहे. हा बघा, हा लेग पीस बनवलेला आहे त्यांनी, अतिशय चांगला खरपूस भाजलेला आहे, त्यामुळे नक्कीच त्याची टेस्ट चांगली असणार आहे. व्हेरी गुड, छान.
नमस्कार, आमच्या ग्रुपचे नाव आहे कोल्हा संघ. आज आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये व्हेज बिर्याणी बनवलेली आहे.
हा तुमच्याकडे बोल स्काउटच्या संदर्भात.
स्काउटच्या संदर्भात आम्ही ही बिर्याणी बनवलेली आहे. यामध्ये पनीर व भात आणि वेगवेगळ्या भाज्या आहेत. त्यासोबत मसाला पापड सुद्धा आहे.
तंबू कसा बनवला, कसा काय काय,
आम्ही तंबू बांबूसोबत बनवला. त्याच्यावर तारपदरी टाकल्यामुळे आमचा तंबू अजून सुंदर दिसायला लागला.
सजावट कशी केली?
सजावट आम्ही एका काचेच्या बाटलीमध्ये त्याच्यामध्ये लाईट टाकून आमचा झुंबर बनवलेला आहे. त्यामुळे आमच्या तंबूची अजून शोभा वाढली.
चप्पल
गॅझेट पण गॅझेट
स्टँड.
स्टँड, याला काय म्हणतात?
Gadget
gadget.
Gadget. Scout मध्ये याला काय म्हणतात?
गॅजेट.
गॅजेट. आहे त्या परिस्थितीत आपला संसार कसा मांडायचा, कसा या परिस्थितीचा सामना करायचा. छान, व्हेरी गुड.
छान मुलं आहात तुम्ही, छान लहान मुलं.
बरं, तुमच्या संघाचं नाव काय रे? कावळा संघ. तुमचे एकूण किती सदस्य आहेत आता?
12.
12 सदस्य आहेत. आज तुम्ही जेवणामध्ये काय बनवलंय?
तंदुरी, चिकन आणि
तंदुरी रस्सा.
ओके, छान आहे.
हे म्हण.
किती वाजता आला होता तिथं?
किती वाजता आलात?
सकाळी.
सकाळी 9.
सकाळी किती वाजता? 9 वाजता.
कोणकोणते कार्यक्रम झाले?
शोभायात्रा.
आणि आता
नाही, आता हे काय झालं?
काय महत्वाचं काय केलं?
स्वयंपाक
बरं, हा जेवण बनवण्याचा अनुभव कसा होता?
तुमचे शिक्षक कोण?
आपल्याला किती सहकार्य शिक्षक कोण होते?
ए, आता मम्मीला मदत कराल ना की नाही?
त्यांनी काही मदत केली का? SK Patil सरांनी मदत केली का? त्यांच्याकडूनच करून घेतला स्वयंपाक?
मग कोण खूप कोण? आम्ही म्हणजे कोण?
नाही, मुलंच करत होती, मी बघितलं.
व्हेरी गुड.
मुलंच करत होती, मी बघितलं, मी 4 फेऱ्या मारल्या त्यांच्या.
अहो, मला माहिती आहे एस के येणारच नाही.
दूर
नाही, खूपच छान केलं मुलांनी.
ओके, एक हां,
या सर पुढं. बाळांनो, आपण हा भात कसं काय बनवला?
पहिले सगळी खाली चुलासाठी दगडा इकडा गोळा केली, मग सुकलेली पाटी इकडून तिकडून गोळा केली आणि मग चुला बनवलं, पेटवलं आणि मग त्याच्यावर पाणी लावलं तापत, मीठ मीठ टाकून भात केला.
भात केला. अजून कोणकोणते पदार्थ बनवले?
कौल चिकन, तंदुरी आणि रस्साला चिकन आणि कोशिंबीर.
आता इथे तुम्ही कोणकोणत्या साहित्याचा उपयोग केला त्याच्यासाठी?
पाटी, सुरी, कापण्याची पली, अजून दगडी, कोयता.
कुठून कोणी कोणी आणलं होतं हे साहित्य सर्व?
सर्वांनी थोडं थोडं आणलं आणि इथे जे उपलब्ध होतं ते आम्ही त्याच्यात केलं.
Very good.
आपण या ठिकाणी पाहतोय की खरं तर स्काउट गाईड एकदा त्या ठिकाणी कॅम्पमध्ये पोचला की पोचल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी आपली काळजी घेत असतात. शिवाय काळजी घेत असताना त्या परिसरामध्ये जे काही मिळेल त्याच्यापासून त्यांनी जेवण तयार केलेलं आहे. अगदी दगड विटा जमा करणे तर ही सगळी कामं स्वतः केलेली आहेत. आणि अशा प्रकारे प्रत्येक टेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक टेंटचं नावही आपल्याला पाहायला मिळेल आणि टेंटमधले सभासद पाहायला मिळतील. आता या ठिकाणी गाईड आहेत, त्या पण त्या सगळ्या गाईड आहेत आणि गाईड ह्या या ठिकाणचं काम करत आहेत. पहा, अंधार झालेला आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. आपण जेवण बनवताना पाहत आहोत.
तुमच्या संघाचे प्रमुख कोण? कनिष्का.
संघनायिका.
तुमच्या गाईड टीचर? आता काय बनवताय तुम्ही? पुरी आणि त्याच्याबरोबर चिल्ली, वरण भात.
कसली चिल्ली?
वरण भात झालाय का तुमचा?
पनीर चिल्ली आहे. वरण भात झालंय?
याच्यासाठी
कुठे आहे, कुठे आहे वरण भात?
हलू नको बाळा.
ते जरा हे आहे, चार्जिंग.
छान पुऱ्या बनवल्या.
तुमच्या टीचरांनी नाही बनवून दिलं ना पीठ? भार्गवने बनवलं.
भार्गवीने म्हणलंय. Very good.
चांगल्या पुऱ्या फुगले का?
या ठिकाणी गाईड ज्या आहेत त्या गाईड स्वतः काम करत आहेत, स्वतः त्या ठिकाणी इथलं जेवण बनवत आहेत.
तुमच्यासारखेच फुगले आहेत. बरं, आता झाल्यानंतर
पहा, घरी एक वेळ आईला मदत कमी करत असेल, परंतु या ठिकाणी मात्र त्या गाईड स्वतः या ठिकाणी पुरी बनवत आहेत. ओके, आता आपण संघ जास्वंद या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि जास्वंद संघाची आता माहिती घेत आहोत आपण. जास्वंद संघाची नायिका.
नमस्कार, आमच्या टेंटमध्ये तुमचे स्वागत आहे. आमच्या संघाचं नाव जास्वंदी संघ. जास्वंदी संघ welcome clap दो. Welcome.
तुमच्या प्रमुख कोण? रिद्धी. आणि गाईड कोण तुमच्या? मगर मॅडम. कुठे आहेत मगर मॅडम? आहेत का? पुढे पुढे.
या ठिकाणी टेंट, ए बेटा इकडे इकडे, हे टेंट अगोदरच बांधलेला होता ना?
अगोदर.
टेंट तुम्ही कसं उभारलं आहेत?
टेंटची माहिती सांगा.
आधी काट्या लावल्या, मी ठोकून घेतले आणि मग त्याच्यावर कापड लावून आम्ही सगळी सजावट केली आणि टेंट आम्ही उभारला.
आपल्याला शाळेने कोणकोणती मदत केली आहे?
गॅझेट बनवायची जागा दिली आम्हाला.
सध्या आपल्या शाळेचे प्रिन्सिपल कोण आहेत?
तिरमले सर.
ओके, ते आलेले आहेत आपल्या टेंट बरोबर? कुठे आहेत ते? तर आजचा हा स्काउट मेळावा कॅम्प अतिशय उत्कृष्ट आणि आनंदात साजरा होत आहे. या ठिकाणी स्काउटचे, गाईडचे सर्व सभासद या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि स्काउट गाईड या सगळ्यांनी एकत्र छान असा हा कॅम्प केलेला आहे. शाळेचे प्रिन्सिपल तिरमले सर यांची कल्पना प्रत्येक ठिकाणी सक्सेस होतेच होते. अशा प्रकारे सन्माननीय तिरमले सर यांच्या प्रत्येक ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा त्यांना मिळालेला आपल्याला दिसतो.
तुम्ही पण या ना इथे, इथे बसा.
गुलाब संघ सावधान.
मॅडम.
रेन क्लॅप दो.
सांगा, महत्व सांगता.
सरांकडे.
Thank you so much. हा तुम्ही बनवलाय का? खूप छान बनवलेला आहे. मस्त. म्हणजे प्राप्त परिस्थितीत जी फुलं मिळतील त्याचा ह्याने पुष्पगुच्छ बनवलेला आहे. अतिशय सुंदर आहे.
आमच्या टेंटची
मॅडम.
आपल्या संघाचं नाव बोल.
संघाचं नाव.
गुलाब संघ.
गुलाब संघ. तर आपण गुलाब संघ या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत.
आणि झेंडा किती वेळ आहे.
आता आपण टेंटमध्ये
सजावटीबद्दल. की अशी सजावट
सजावट कशी केलेली आहे, टेंटची सजावट केलेली आहे ती पाहतो.
आम्ही पेपराचं बनवला. हे आम्ही नारळाचं झाड आणि
इकडे हो बाळा, सेल्फी पॉइंट.
हा इथे सेल्फी पॉईंट बनवलाय.
ओके.
तू चला पुढे जा.
बरं, ही झाडं तोडून बनवलं की पडलेलं झाड?
पडलेले झाड.
आताच डायरेक्ट. थांब थांब थांब.
त्यांना येऊ दे, थांब.
ते तुळशी केलेली आहे आणि ते सामान घेतलेलं आहे. त्या फुलांसाठी डेकोरेशन केलंय आणि हा देवासाठी बनवलेला आहे.
देवारा. म्हणजे ज्याप्रमाणे घर आहे त्याप्रमाणे सगळी तुम्ही रचना इथे केलेली आहे.
आणि ते खुर्च्या आणि ते सोफा बनवलेला आहे.
बॅगांच्या पासून.
बॅगांपासून इथे बसण्यासाठी बनवलेला आहे.
तर आज चला.
बसा मॅडम.
स्काउट आणि गाईड गाईड ह्या आपल्या ज्या बॅगा वगैरे घेऊन येतात त्यांच्यापासूनच एक त्यांनी उत्कृष्ट असा एक सोफा बनवलेला आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी आलेले त्यांचे पाहुणे वगैरे त्यांना बसण्याची सोय केलेली आहे.
चप्पल स्टँड मध्ये खालती फळी ठेवलेली आहे.
बघा, इथं ज्या ठिकाणचे ज्या वस्तू सापडतात त्यांच्यापासूनच सगळी तयारी केलेली आहे.
हे गॅझेट आहे, गॅझेट.
गॅझेट आणि चप्पल स्टँड या ठिकाणी बरोबर त्यांनी बनवलेला दिसतो आहे. सगळ्यांच्या चपला या ठिकाणी व्यवस्थित लावलेल्या आहेत. कंपाऊंडही बनवलं आहे. आणि बघा, या ठिकाणी कपडे वाळत घालण्यासाठी स्वतःची स्वतः व्यवस्था या ठिकाणी करून घेतलेली आहे. अतिशय उत्कृष्ट असं हा
आणि इथे चुली बनवलेल्या आहे.
चूल. बघा, या ठिकाणी आल्यानंतर त्यांना जे साहित्य मिळालेलं आहे, अर्थात विटा, दगड जे काही मिळालं त्यांच्यापासून हा एक चुळा बनवलेला आहे आणि याच ठिकाणी त्यांनी आपलं जेवण बनवलेलं आहे. तर मग या सगळ्यांनी जेवणाचा या ठिकाणी आस्वाद घेण्यासाठी जरुरी असे ते वाट पाहत आहेत, आमंत्रण देत आहेत.
आणि हे इथे ग्लास ठेवण्यासाठी आम्ही बनवलंय.
भांडी. ओके.
आणि तिथे ओला कचरा, सुका कचरा आहे.
बघा, कचऱ्याची विल्हेवाट कशी केली जाते या ठिकाणी. ओला कचरा अर्थात ओला कचरा टाकण्यासाठी तसंच सुका कचराही बाजूला केलेला आहे.
आणि ते
वा, अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट, छान. ओला कचरा आणि सुका कचरा बाजूला टाकण्यासाठी त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
आणि ते जेवण बनवण्यासाठी दोन
जेवण बनवून झालेलं आहे. जेवणाचं या ठिकाणी आता आणून स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर जेवण बनवलंय. पहा, सोयाबीनची भाजी बनवलेली आहे आणि या गाईडनी अतिशय चांगलं जेवण स्वतः बनवलेलं आहे.
सोयाबीनची भाजी. चपात्या आणि इथे चपात्या आहेत.
वा, चपाती सुद्धा आहे. पहा, रोटी त्यांनी बनवलेली आहे.
आणि इथे आम्ही फळांचा बनवलेला आहे भांडी ठेवण्यासाठी.
आमच्या संघाचे नाव सूर्यफूल.
जरा जोरात बोल.
आमच्या संघाचे नाव सूर्यफूल संघ हा आहे. आम्ही एकूण 8 जणी आहोत. अजून
कितवीच्या मुली आहात?
आम्ही इयत्ता 9वीच्या मुली आहोत.
आणि ओबम मिक्स केले आहे.
रडते का बाई? रडते काय?
तू रडते का?
ते धुरामुळे आणि कांदा कापण्याची मुळे रडायला आलं, म्हणजे डोळे झाले, स्वयंपाक बनवत होता, पण आम्ही आनंदी आहोत त्याच्यामध्ये.
स्वयंपाक
छान, उत्कृष्ट.
बरं, तुमची तयारी कधी झाली? तुम्ही तयारी कधी केलीत?
तुम्हाला परवानगी होती?
कॅम्पला यायला परवानगी होती का तुम्हाला? काय केलेलं?
आम्ही किती सरांवर रिक्वेस्ट केली, सर आम्हाला प्लीज ना, प्लीज ना, आम्हाला नेतच नव्हती अभ्यासाची मुलं, पण आमची रिक्वेस्ट सरांनी एक्सेप्ट केली आणि एक दिवसाआधी आम्हाला सरांनी परवानगी दिली कॅम्पसाठी.
आणि त्याच्यामुळे तुमची जरा
मग तुम्ही एक दिवसात ही सर्व तयारी केली आहे?
हो हो हो.
वा, उत्कृष्ट. धन्य तुमचे टीचर आणि धन्य तुमचे प्रिन्सिपल.
नववीच्या मुलांनी एक
नाही, त्याच्यात तर असं होतं, या मुलांना ऑलरेडी आम्ही काय केलेलं, उशिरा सांगायचं म्हणून ठरवलेलं, कारण ऑलरेडी ह्या मुलांची तयारी झालेली असते, कारण सहावी पासून हे विद्यार्थी कॅम्पमध्ये येत असतात, त्याच्यामुळे त्यांना रेग्युलर ती सवय असते कॅम्पला काय नेमकं करायचंय. मग अशा वेळेला अर्जंट त्यांना शेवटच्या दिवशी सांगितलं, जेणेकरून त्यांना काय नेमकी स्थिती आहे किंवा त्या ठिकाणी काय करावं लागेल ते अर्जंटमध्ये त्यांनी ते सगळं गोळा केलेलं आहे मटेरियल. हा रेडीमेड टेंट आहे, फक्त विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन मिळावं यासाठी हा बसवलेला आहे. आणि त्या ठिकाणी केवळ दोन माणसं झोपू शकतात आरामातरित्या. आता ह्याची रचना अशी काय, फक्त तो दोन तारांवर आहे पूर्णपणे, त्याला आतमध्ये पूर्ण पॅकिंग आहे, म्हणजे काहीही सरपटणारा प्राणी किंवा काहीही त्याच्यात जाऊ शकत नाही, कारण एवढं त्याला चारही बाजूने पॅक केलेलं आहे. तुम्हाला हवा आतमध्ये येण्यासाठी समोर दरवाजा आहे, तसंच बॅक साईडला त्याला खिडकी दिलेली आहे जी जाळीदार आहे, त्याच्यामुळे श्वास कोंडण्याचं वगैरे असं काय ऑक्सिजन लेवल जी आहे ती त्या पद्धतीनं होत असते. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं त्याचं जी हाईट रचना जी अशी केलेली आहे, हवेपासून प्रतिरोध, त्याला हवा जी येईल त्यावेळेला तो उडून जाऊ नये किंवा काय होऊ नये म्हणून त्या पद्धतीची त्याची रचना आहे.
ऊन वारा पाणी पाऊस.
ऊन वारा पाऊस याच्यापासून ह्याच्यावर देखील दुसरा एक कव्हर असतो, पण तो ह्यातला नाहीये. अधिक सेफ्टीसाठी किंवा अधिक ऊन लागू नये म्हणून ती रचना केली असते. दुसरा एक ह्याच्यावरती दुसरा एक कव्हर असतो, जेणेकरून आतमध्ये गारवा निर्माण राहील किंवा गारवा कायम राहील, यासाठी त्याची रचना केलेली असते. दुसरं महत्वाचं फक्त हा दोन माणसांसाठीच आहे, असाच आपल्याला चार माणसांसाठी देखील घेता येतो. आणि हा अगदी पोर्टेबल आहे, छोटीशी घडी होते, कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकताय. इमर्जन्सी आपल्याला कुठे जर लॉज वगैरे मिळालं नाही तर आपण बाहेर ट्रॅव्हलिंगसाठी देखील हा टेंट त्वरित तिथे थांबू शकतो आणि त्या टेंटमध्ये राहण्याचा मजा घेऊ शकतोय. आणि हा एक विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शक म्हणून तो इथं लावलेला आहे. याच्यासोबत गॅजेट लावायचे आहेत, पण ते वेळ कमी मिळाल्यामुळे ते लावता आले नाहीत. तर त्याच्यातून विद्यार्थ्यांनी थोडं शिकायचंय आपल्याला की आपल्याला कशा पद्धतीनं टेंटची रचना वगैरे करायची हे त्यांना तिथं दाखवायचं.
ओके, आतापर्यंत आपण सगळे इतर संघ पाहतच चाललेलो आहोत. त्यामध्ये हा एक आहे संघ, कावळा संघ. बघा, पक्ष्यांची नावं त्या ठिकाणी अतिशय चांगली दिलेली आहेत आणि या ठिकाणची त्यांची दिंडी यात्राही चांगली केलेली आहे. हे सगळं आपण पाहिलं. आता बघा, या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं स्वतःच्या हातानं बनवलेलं एक जेवण. आजचा मेनू प्रत्येक त्यांचं वेगळा आहे आणि हे विद्यार्थी स्वतः अतिशय मनमुराद जेवण करत आहेत, या जेवणाचा आस्वाद घेत आहेत. हेच आहेत आमचे स्काउट आणि गाईड. अतिशय उत्कृष्ट मेहनत घेऊन या विद्यार्थ्यांनी स्वतः या ठिकाणी केलेलं जेवण हे जेवत आहेत. आणि अशा प्रकारे स्काउट गाईड क्लॅप गो.
सातवीच्या मुलींचं
बघा, या गाईडने एक नवीन असं वेगवेगळे पदार्थ बनवले, त्यामध्ये
मस्त बनवलेलं आहे, एकदम बेस्ट.
आमचे Scout sir.
ही भाजी कोणती आहे?
Paneer chilli.
Paneer chilli.
वा, पनीर चिल्ली पण छान बनवलेले आहे.
हा, कोशिंबीर ठेवलेली आहे, डाळ, मग काय ठेवलं?
अतिशय उत्कृष्ट बनवलेलं आहे.
हा, सॅलड आहे ना? हा, मग
हा, भजी पण, भजी पण.
बघा, कांदा भजी, खेकडा भजी, कांदा भजी, वा वा वा, उत्कृष्ट.
नाही पाहिली ते, त्यामुळे नाही.
एक एवढी.
नाही हो.
अहो, हातात तर पकडा.
लय आले बाबा.
बघा, मुलं म्हणजे अर्थात स्काउट आणि गाईड फार आग्रह करत आहेत. आम्ही एवढी मेहनत घेऊन ते बनवलं आहे, अर्थात खावं लागणारच. आणि सर आमचे ते त्याचा आस्वाद घेत आहेत. ओके, अतिशय उत्कृष्ट.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.